पूर्ण उपक्रम आहे. त्यामध्ये आता आम्ही जे नेहमी वेगवेगळ्या मोहिमेद्वारे कालावधी दरम्यान वापरत असतो ते तर आम्ही करणारच आहोत, परंतु आपल्या खास बार्शीकरिता मी एक मोहीम स्वरूपात एक त्या ठिकाणी नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून मी त्या ठिकाणी एक मोहीम त्या ठिकाणी हाती घेतलेली आहे. एकंदरीत जर पाहिलं तर आपला बार्शी तालुका हा मराठवाड्याशी टच असणारा आहे, बऱ्यापैकी जिरायत जमीन त्या ठिकाणी असणार आहे आणि इतर जिल्ह्यांच्या इतर तालुक्यातील याच्याशी तुलना करता आपल्याकडे शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण पण माझ्या मते खूप आहे. आणि आम्ही असे अडोतीस लाभार्थी किंवा अडोतीस शेतकरी कुटुंब त्या ठिकाणी मी आयडेंटिफाय केलेले आहे, जे मागील दहा वर्षामध्ये पाच वर्षामध्ये त्यांच्या कुटुंबातल्या कर्त्या पुरुषांनी असेल, एखाद्या व्यक्तीने असेल, त्यांनी आत्महत्या केलेली आहे, त्यांना आपण शासनामार्फत जो काही एक लाखाचा निधी होता तो दिलेला आहे. मात्र असं जरी असलं तरी त्या शेतकरी कुटुंबातला एखादा कर्ता व्यक्ती गेल्यानंतर इतर वेगवेगळे जे शासनाच्या विभागांचे लाभ आहेत ते त्यांच्यापर्यंत विनासायास पोहोचावे, त्याकरिता मी ही विशेष मोहीम आपल्या तालुक्यामध्ये एक राबवत आहे, ज्याला आपण शेतकरी सबलीकरण योजना म्हणून आपल्या तालुक्यामध्ये आपण सुरू केलेली आहे. त्यामध्ये अडोतीस असे माझ्याकडे जे लाभार्थी कुटुंब आहेत किंवा ज्यांच्यावर असा दुःखाचा डोंगर कोसळले असे जे कुटुंब आहेत त्यांना कुठेतरी आधार द्यायचा म्हणून अशा प्रत्येक कुटुंबाकरिता करिता एक एक अधिकारी मी पालक अधिकारी म्हणून त्या ठिकाणी डेप्यूट करत आहे. त्याच्यामध्ये मग माझ्याकडचे मंडळ अधिकारी असतील, विस्तार अधिकारी आहेत, कृषी विभागाचे जे पर्यवेक्षक दर्जाचे अधिकारी आहेत, पोलीस विभागाकडचे काही राजपत्रित अधिकारी आहेत पर्यवेक्षक दर्जाचे, अशा अधिकाऱ्यांना एका कुटुंबाला एक अधिकारी पालक अधिकारी म्हणून आपण त्या ठिकाणी देतो. आणि जवळपास मी या ठिकाणी तीस प्रकारचे लाभ या ठिकाणी सा समाविष्ट केले. त्यामध्ये मग शेतकरी ते त्या ठिकाणी फिजिकल त्यांना जाऊन प्रत्यक्ष भेट देतील आणि भेटीदरम्यान मग त्यांना वेगवेगळ्या ज्या शोषणा शासनाच्या योजना आहेत त्यांचा लाभ मिळाला आहे का, आणि मिळाला नसेल तर त्या त्या विभागाला त्या त्या कार्यालय प्रमुखांना कॉन्टॅक्ट करणं, त्यांना तो लाभ मिळवून देण्याचं काम आणि जबाबदारी या संबंधित पालक अधिकाऱ्यावरती, नोडल अधिकाऱ्यावरती आपण देणार आहोत. त्याच्यामध्ये मग शेतकरी आत्महत्या सानुग्रह अनुदान त्यांना मिळालं आहे का, ज्योतिबा फुले महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आहे त्याचा लाभ मिळाला आहे का, पीक विमा योजनेचा लाभ मिळाला आहे का, नैसर्गिक आपत्तीमध्ये जे वेगवेगळे अनुदान आम्ही देतो त्याच्यात काही त्यांना अडचण आहे का, त्यानंतर स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालयाची त्यांना काही तरतूद होती ती मिळाली आहे का, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी यांच्याकडून जे काही शेळी गटांचे अनुदान आहेत ते त्यांना मिळालेलं आहे का, राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजना आहे आमच्याकडे ती मिळाली का, वीज जोडणीचं त्यांच्या घरी असेल शेतावर असेल त्या बाबतीत त्यांच्या काही अडचणी आहेत का, गॅसची जोडणीची अडचण आहे का, रोजगार हमी योजनेमध्ये तर ते ते जर लाभ घ्यायला इच्छुक असतील, वैयक्तिक ज्या आमची योजना आहेत, मग रेशीमची योजना आहे, फळबागची लो लागवडीची योजना आहे, ते लाभ घ्यायला इच्छुक असतील तर ते त्यांच्यापर्यंत कसं पोहोचवता येईल याबद्दल आहे. जीवन सातबारा आम्ही राबवतोय, मग मयत खातेदार असेल त्यांच्या वारसांची जर नोंद झाली नसेल तर त्यांच्या वारसांची नोंद त्या ठिकाणी घेणं, चुकीचे काही बोजे त्या ठिकाणी पडलेले असतील ते त्यांना दूर करून देणं, काही चुका असतील त्यांच्या सातबाऱ्यामध्ये ते दूर करून देणं, हे काम या ठिकाणी घेणार आहोत. काहींना मग श्रावण बाळ आहे, संजय गांधी निराधार योजना आहे, त्यांच्या कुटुंबात एखादा पात्र व्यक्ती असेल आणि त्यांना लाभ मिळाला नसेल तर तो लाभ त्यांना देणं, त्यांची ई पीक पाहणी राहिलेली आहे का ती पीक पाहणी पूर्ण करून देणं, त्यांच्याकडची जी मुलं आहेत त्यांना शाळेमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे का, त्यांना शिष्यवृत्ती मिळते का, शेती अवजारे आहेत पंचायती समितीकडचे ते त्यांना मिळालेले आहेत का, बचत गटामध्ये जर कोणी काम करायला इच्छुक असतील त्यांच्याकडच्या महिला भगिनी तर त्यांना त्या ठिकाणी काम करायला देणं, कृषी विभागाकडच्या वेगवेगळ्या ज्या महाडीबीटीच्या योजना आहेत त्यामध्ये वेगवेगळे अवजारे त्यांना भेटत असतात, वेगवेगळे शेततळं आहे त्याची काही त्यांना पात्र असतील आणि ती मिळालेलं आहे का, विहिरीबद्दलची आहेत. आता सौर कृषी पंप हे एक महत्त्वाची योजना चालू आहे, मग त्याचा लाभ त्यांना कसा देता येईल त्याबद्दल आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण मागच्या वर्षी आय त्या ठिकाणी राबवली होती, त्यातलं एखादा लाभार्थी त्यांच्या कुटुंबातला जर पात्र होत असेल आणि ते राहिलेलं असेल ते त्यांना देणं, मग आपल्याकडची स्वस्त धान्य जे काही आपण पुरवत असतो त्यांना प्राधान्याचा लाभ देणं असेल, अंत्योदयचा लाभ देणं असेल, म्हणजे अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे तीस लाभ त्यांना पोचलेले आहेत का आणि पोचलेले नसतील तर त्यांना येणाऱ्या या पंधरवड्यामध्ये कशा पद्धतीने पोचवू या बाबतीची जी काही कारवाई आहे ती संबंधित पालक अधिकारी त्या ठिकाणी करणार आहेत. अशा पद्धतीने हा सेवा पंधरवड्याचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.